मित्रांनो, बिनजोडची शर्यत प्रकार कोणी बोलकी केली असेल तर माझ्याबरोबर एक अशीच व्यक्ती आहे. गेले 35 वर्ष बिनजोड शर्यतीत आपला आवाज आणि मोहित करणारे, बोलके करणारे बिनजोड क्षेत्र. बरोबर ओळखलं. नाव सांगा तुमचं.
माझं नाव सुरेश अर्जुन फुलोरे, राहणार वसार, डावलपाडा.
हां, होय. एकदा त्या शैलीत पुकारा का आत्ता पुकरून पुकरून घसा बसला असेल, पण ती हां, पण तुम्ही ती पुकारता, एखादं एक्झाम्पल पुकारा म्हणजे लोकांना तेव्हा आवाज कळेल एखादं.
आता कसं आणि खुश खबर, आमच्या बिंदोला नाव आहे श्री भालचंद्रशे प्रसन्न श्रवण गौतम म्हात्रे खुटारी पनवेल. फक्त बैलजोडी साईड उजवी डावी दोन बादल्या दोन गोंडे बिंदोरे त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे.
बरं मित्रांनो, आता हा आवाज कितीतरी वर्ष तुमच्या कानावर पडत असेल. 35 वर्ष सांगितलं, मग नाद कसा लागला तुम्हाला ही कॉमेंट्री वगैरे करण्याचा?
मला पहिल्यापासून मी शाळेत असतानाच मला भाषणाची आवड होती. त्यानंतर आमच्या गावात कुस्त्या व्हायच्या, त्या कुस्त्यात मी बोलायचो माईकवर. एकेकाली मी एक बर्नल कारखान्यात कामाला होतो, 50 रुपये पगार होता मला. मी शर्यती बघायला जायचो, पण तिथं मला हौस होती मला कोणीतरी स्टेजवर बोलवावं, तर नाही त्याने आपल्याला बोलवलं. पण एक काली असं झालं की त्या तिथं समालोचक नव्हता, ते कुठेतरी कामावरती गेले. तर ते दुसऱ्या माणसाने मला उठवलं आणि मला स्टेज माईक हातात दिला. मग मला ते ओढच लागली. मग तिथपासून मला त्यांनी आमच्या प्रत्येक मैदानाला येत जा.
35 वर्ष करताय.
35
अरे बापरे. महिन्यातली किती मैदानं तुम्ही पुकाराय असता?
महिन्यातले बोला तर हप्त्याला 3 मैदान असतात, बुधवार, शुक्रवार, रविवार.
होय, सगळे.
हां, सगळे मैदान.
बरं, आता पुकारणं आलं, समालोचनाचं सगळ्यात महत्त्वाचं असतं स्टॅमिना. दिवसभर करायचे, सगळं करायचे, एखाद्या वेळेस आपल्याला म्हणजे थकवा येतो, तर ही कशा पद्धतीने स्टॅमिना कसा मेंटेन ठेवता?
त्यामध्ये आता ती मला सवयच झाली ना, थकवाचा काही प्रश्नच नाही. सकाळी आलं का ते बिंदोडलावर चालू झाली की आता तर लोक खाली इशारा करतात गाडी फिरवून, नाही तर फोन करतात गाडी फिरव माझी त्यांच्यावर. अशा प्रकारे बिंदोला नाव आलं ना की ते लोक फोन करतात, नाही तर इशारा करतात गाडी फिरव आपली. आणि आपल्याला सगळे तोंडपाठ नाव आहेत, ते मला नाव विचारायची गरज नाही त्यांना.
हां, अभ्यास आहे तुमचा.
असं आहे.
बरं, ज्यावेळेस तुम्ही पुकारता तर असं कधी झालंय का की म्हणजे पुकारताना असं होतं की एखाद्या बैलाचं नाव माहिती असतं पण नजर चुकीनं, कारण सगळी बैल आता एकसारखी एकाच नावाची आहेत, तर मग तुम्ही ही लक्षात कसं ठेवता? राजा म्हणलं तर एवढे राजा, सोन्या म्हणलं तर एवढे सोन्या, मग ही लक्षात कसं ठेवता?
आता एवढे वर्षाचा अभ्यास झाला म्हणजे सगळे लोक बैल मला ओळखच झाली ना बैलांची. सोन्या, मथुर, राजा, पक्षा, हे सगळे बैलांची नावच मला माहीत झाली ना.
हा, ही तर प्रसिद्ध झाले, पण अशा भरपूर आता बैल जवळजवळ 500-600 बैल येतात बिनजोडला.
आता जवळ तर नवीन नवीन बैल आहेत आणि त्या बैलांची नाव आपल्याला माहीत अगोदर सांगतात ना, आम्ही नवीन खरेदी, या नवीन खरेदी अमुक बैलाचं नाव, मग ते आपल्या लक्षात राहतं.
असं.
बरं, आता 35 वर्षात तर सगळीच बैल बघितली असतील, तर बिनजोडला अशी चांगली चांगली बैल कुठले बघितलेत की ह्याच्यासारखं स्पीड नाही तुमच्या नजरेतून, कारण तुम्ही पुकारत असताना जवळ न बघत असता, तर अशी तुम्ही बघितलेली बैल कुठली चांगली की मला आठवते अजून ह्या काळात असती, तर अशी चांगली नावं घ्यावायची की हे बैल
त्या काळात पंढरशेठ फडके यांच्याजवळ पक्षा राजा होता, त्यानंतर मुरबीवाल्यांच्याकडे होता, मनुशेठच्याकडे होते, देशावाल्यांच्याकडे सशा बावल्या होता.
सशा बावल्या, हां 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 कोण आला पुढच्या मैदानासाठी आली काय?
हा, जुन्या काळातली.
पुढच्या मैदानासाठी नाही ना आला कॉल समालोचना. बरं, हां, नावं घेत होता बैलांची, बोला.
तर अशा प्रकारे सगळेच बैलांची आपल्याला ओळख झालेली आहे आणि पहिल्या काळात ही नाव आपल्याला माहितीच आहेत.
बरं, हे काय लिहिलंय पाठीमागं? बैलगाडी शर्यतीतील ख्यातनाम समालोचक.
हां, मी इथं इथं होतो.
हां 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 बघा, असेही सामोरे तुम्हाला जावं लागतं.
मी इथं खटा इथं कराडला होतो, अलसुंदला 2008 साली.
हां.
त्यावेळी माझा पुणेनगरला फोटो होता, तो पुणे पेपर मी घरी आणून मला मी कवर बनवला.
हो.
हां,
रिंगटोन फार जुनी ठेवलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं वाजते. बरं, आता तुम्ही जर एवढं समालोचन करताय सगळ्या गोष्टी आहेत, तर कसं असतं मानधन वगैरे, कसं ठरतं, कशा पद्धतीने दिलं जातं?
पहिल्या काळात मी फुकट आलो समालोचन करायचो. त्याच्यानंतर 1990पासून मी 3 वर्षे फुकट आलो मी केलं. त्याच्यानंतर मला 50 रुपये हजेरी द्यायला लागली. 50 रुपये हजेरीमध्ये माझ्या असं मी हळूहळू केलं तरी आई मला बाहेरूनची देणगी नसं भेटे. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा काळात मग बाहेरची देणगी मिळायला लागली, बाहेरची देणगी मिळायला लागली. त्याच्यानंतर आता समालोचक भरपूर झाले. हां, समालोचक भरपूर झाले.
पण तुमची एक वेगळी शैली आहे, म्हणजे तुम्ही पुकारलं की लगेच कळतं हा बिनजोडला आल्यागत, म्हणजे आल्यागत.
आलं. हां,
म्हणजे आता काय काय तुमच्याच शैलीची कॉपी केली जाते, पण तुमचा एक वेगळा आवाज कानात बसलेला आहे. तर अशा कुठल्या कुठल्या प्रतिक्रिया आलेत का की समालोचनाची की आवडल्या?
अरे थांब ना, मी अजून स्टेजवर आहे, थांब ना.
हां, अशा कॉल येत राहतात कंटिन्यू, काय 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 काय. तर अशी कुठली प्रतिक्रिया आहे का की समालोचनानं की अरे बापरे आपण फेमस झालोय किंवा मला ही खूप आवडली प्रतिक्रिया अशी?
आवड तर मला पहिल्यापासून आहेच, पण अजून बरेचसे त्याचे आता लोकांना पैसे देणगी दिसायला लागले ना, आता बरेचसे समालोचक झाले. पहिला मी एकटाच ठाणे रायगड घाटामध्ये एकटाच असायचो, पण आता ज्याला पैशाची देणगी भेटायला लागली म्हणून बरेचसे समालोचक झाले.
बरोबर
आता
झाले, पण तुम्ही काय नसल्यापासून करताय ती तर, हा ती तर झाली की, पण एखादी प्रतिक्रिया की एका व्यक्तीनं अरे बापरे असं म्हटली की ही प्रतिक्रिया माझ्या आयुष्यभर लक्षात राहिली, किंवा असं एखादी शर्यत की माझ्या कंटिन्यू अशी लक्षात आहे, असं कुठले सांगाल की ही शर्यत मी विसरू शकत नाही बिनजोडची?
नाही काय नसले. बिनजोडची, फडके शेटची आणि आपली यांची <clears throat> DSP group Ambernath 11 लाखाची शर्यत झाली होती. ती माझ्या माहिती पहिलेच होती. 11 लाखाची शर्यत साताऱ्याला झाली होती.
होय. सर्वाधिक किमतीची बिनजोड कुठली व झाली हो, तुमच्या म्हणजे माहितीनुसार आजपर्यंत सर्वाधिक रकमेची?
रकमेची तीच शर्यत झाली, फडके शेठ आणि DSPवाला तीच शर्यत झाली.
बरं, आता जर आता तुम्ही बाकी काय करता, म्हणजे हे झालं समालोचन, पण समालोचनाच्या व्यतिरिक्त काय करता तुम्ही?
मी प्लंबर आहे, मी प्लंबिंग इथे कामं करतो आणि ते मोठ्या मोठ्या लाईनीचे कनेक्शन मारतो मी.
वा. हां.
अच्छा,
प्लंबिंग करत करत मित्रांनो सूत्रसंचालन, आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्या माणसांची मुलाखत अशी आवर्जून मला घ्यायची होती, कारण माझी इच्छा लई होती, कारण हे बिनजोडचं मैदान तुम्ही कवर करत असता, म्हणजे आयोजन सगळं असतं, पण कसं केलं पाहिजे, काय कुठंही केलं पाहिजे, पब्लिकच्या काय रिॲक्शन, पब्लिक कशा पद्धतीनं आता बघताय की मैदानाकडं कशा पद्धतीनं, म्हणजे कशा पद्धतीनं पब्लिकनं बघावं, एक समालोचकाच्या दृष्टिकोन?
पब्लिकच्यामध्ये आता बघा, मी पहिल्यापासून समाजामध्ये मला पब्लिक पण सगळे लोकं पण ओळखी झालेत, त्या मला लोकांनासुद्धा असं माझ्याच आवाजाची गोडी आहे की सुरेश फुलोरेच पाहिजे, माझ्याच आवाजाची गोडी असल्यामुळं.
होय, बरं. आता ही झालं तर आता असाच प्रश्न मला एक नेहमी प्रश्न हा वाटतो, समालोचन म्हणलं का नाही की समालोचनात आता प्रकार झालाय ही का पैसे नाव पुकरा वगैरे, तर सारखं होत असेल का, होतं का म्हणजे सारखं नाव घ्यासाठी कायम कंटिन्यू, काय काय ची गाडी पळत ही नसती पण मी आलोय म्हणून नाव पुकरा, असं होतं का कधी?
नाही तसं नाही का, जर बिंदोला आता मी तसे सगळे पुकारून ठेवलं, लोकांची नावं सगळे छकडवाल्यांची नावं मी पुकारत असतो. फक्त बिंदोला नाव आला का ते इशारा करतात, बाबा आमचं बिंदोला नाव दे, ते सांगायला पण येत नाही किंवा फोन करतात आमचं बिंदोला नाव दे, आणि त्यांची साईड कुठली आहे ते मला माहीत असतं, ते मला मी लगेच लिहून टाकतो.
नवीन समालोचक जर तयार व्हायचे असेल तर काय मार्गदर्शन कराल की ह्या पद्धतीनं जर तुम्ही प्रशिक्षण केलं तर एक चांगल्या प्रकारे समालोचक होऊ शकतं, काय सांगाल तुम्ही? टिप्स सांगा थोड्या.
टीप म्हणजे आता जसं मी बोलतो ना असं ते प्रयत्न करतात की बाबा त्याच्यासारखे बी आम्ही करायलाच पाहिजे, म्हणजे असे शिकलेत माझ्या माहितीमध्ये, माझ्या बघून बघून माझ्या माहिती बघून.
पण काय करावं, नवीन सुरुवात करायची असेल कोणाला समालोचनाला कोणाला, तर कशा पद्धतीनं सुरुवात करावी?
म्हणजे
सुरुवात कशी करायची? आता एखादा माझ्यासारखा नवीन आहे आणि तो त्याला करायचे समालोचन, कारण समालोचन पूर्ण असं मैदान कंट्रोल असतं, तर त्याला सुरुवात कशी करायची शून्यापासून?
शून्य पण सुरुवात म्हणजे आता जसं मी करतो ना तशाच प्रकारे होत जाते, मग होत जाते तशाच प्रकारे.
होय, बरं. आजपर्यंत समालोचन करताना तुमच्या समालोचनावर खुश होऊन एखाद्यानं बक्षीस दिलं, प्रत्येक मैदानाला बक्षीस देतात, पण हायेस्ट बक्षीस किती रुपये दिलेलं की माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं बक्षीस दिलं समालोचनावर समाधानी होऊन?
असे बरेचसे मोठे मोठे लोक आहेत, पंढरीशेठ फडके झाला, राहुलभाई पाटील झाला, संदीप माली झाले, सगळे जे मोठे दिग्गज छकडेस्वर आहेत ना ते मोठीच रक्कम देतात आपल्याला.
बिनजोडचा शर्यत प्रकार आता पॉप्युलर होते, कसं बघता या शर्यत प्रकाराकडे, भविष्य कसं आहे?
भविष्य तर चांगलंच आहे, अशाच प्रकारे मला पण माझा आवाज तसाच राहावा अशी माझी पण इच्छा आहे. असं
बरं, आवाज चांगला राहण्यासाठी काय करता का, म्हणजे एक्सरसाइज किंवा एखादं पथ्य काय असं काय असतं का?
नाही, काही नाही, पथ्य पहिले पहिले पथ्य पाळायचो मी किंवा ते गोळी आणायचो होतो, गोळी मेडिकलमधले, पण आता मी तसं काही करत नाही, मी करतो तसं.
हं, हं. बरं, जाता जाता शेवटचा प्रश्न. आणि मित्रांनो, दिवसभर मैदान पुकरून त्यांची मानसिकता होत नाही. आता मी कधी कधी मुलाखती घेतल्या तर बोलायची मानसिकता होत नाही, तर चांगली मानसिकता राहण्यासाठी, कारण तुम्ही स्टेजवर असला तर सगळं मागचं घराचा लोड, घरचं टेन्शन मागं सगळं सोडायचे आणि ही करायचे, तर कशा पद्धतीनं सांगाल एका समालोचकाचं आयुष्य कसं असतं तुमच्या तुमच्या आपण म्हणून नजरियानं?
आयुष्य समालोचक चांगलंच असतं, कारण आता देणगी पण भरपूर भेटायला लागली, आयोजक पण आपल्याला पैसे देतात, त्यामुळे समालोचक आयुष्य चांगलंच आहे.
तर मित्रांनो, बिनजोड शर्यतीतील शर्यत ज्यांनी बोलकी केली असे आपल्याबरोबर फुलोरे साहेब होते आणि त्यांचा आवाज तुम्ही नेहमीच बिनजोड शर्यतीत ऐकता. तर तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. जसा आवाज आहे तसाच तुमचा आवाज शेवटपर्यंत राहो, कारण तुमच्या आवाजामुळं बिनजोडला आल्यागत वाटतं. तुमच्या काय चाहत्यांना काय सांगाल?
चाहत्यांना सांगलं म्हणजे की असाच बिनजोड छकडा माझा छान नाद राहू द्या, की अशाच प्रकारे मी बोलत राहायला पाहिजे, असं मी चाहत्यांना सांगू इच्छितो.
हां, बरं बरं बरं. आणि वादविवाद होऊ नये म्हणून काय करावं?
वादविवाद हे तसे बैलगाडी क्षेत्रात तात्पुरतं होतच असतात, पण ते मिटलं जातं लगेच, मिटलं जातं.
हां हां हां. बघा मित्रांनो, सगळे वादविवाद मिटून पुढं गेलं पाहिजे असे फुलोरे साहेबांचं मत होतं. बैलगाडी क्षेत्रातील, बिनजोड क्षेत्रातील हा एक मोठा आवाज 35 वर्ष बिनजोड शर्यती गाजवतोय आणि आता पुढच्या पुढच्या मैदानात तुम्हाला तो ऐकाय भेटेल. धन्यवाद.